नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लापशी. गोड पदार्थ आहे. ह्यासाठी आपण साहित्य बघूयात. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. साहित्य बघूयात. लापशी घेतलेली आहे अर्धी वाटी, ड्रायफ्रूट्स घेतलेत, एक मोठा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, साखर घेतले एक वाटी आणि अर्धी वाटी आपण तूप घेणार आहोत. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप छान गरम झाले की त्यामध्ये आपण लापशी टाकून घेणार आहोत. लापशी छान परतवून झाली की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स पण टाकून घेणार आहोत. आता आपण लापशीमध्ये जे पाणी टाकणार आहोत ते आपण 3 वाट्या टाकणार आहोत. हे आपण छान गरम करून घेणार आहोत. लापशी छान परतवून झाले, कलर पण चेंज झाला आहे. त्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. छान मिक्स करून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून आपण त्याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपल्या 2 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. आपण आता पाहणार आहोत शिजलंय की नाही. शिजलेले आहे आपली लापशी. त्यामध्ये आपण आता साखर टाकून घेणार आहोत.
साखर छान वितळून झालेली आहे. आपण वेलची पावडर टाकून देणार आहोत आणि 1 चमचा तूप टाकणार आहोत. छान मिक्स करून घेणार आहोत. आपली लापशी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की.